जय शिवराय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या बैलगाडा विषय काळजातल्या यूट्यूब चॅनलमध्ये. येत्या 8 तारखेला महाराष्ट्रातील सर्वात पहिले मानाचे हिंदकेसरी पुसेगाव मैदान होणार आहे. जसे जसे मैदान जवळ येत आहे तशी सर्वांना उत्सुकता लागली आहे, ती म्हणजे सर्वांच्या गळ्यातील टायटचा bakasur चा पैरा कोण आहे. तर मित्रांनो, प्रत्येक गाडा मालकाची इच्छा असते पुसेगावमध्ये गुलाल करावा. असंच मोहिल शेठ आणि वैभव शेठ यांचं स्वप्न आहे की बकासूरने याही वर्षी पुसेगाव मैदानामध्ये एक नंबर करावा. मागच्या पुसेगाव मैदानात देखील बकासूरने सोन्याच्या सोबतीने एक नंबर केला होता. तर मित्रांनो, आज आपण जाणून घेऊ पुसेगाव मैदानात bakasur चा पैरा कोण आहे. तर मित्रांनो, रुस्तमे हिंद bakasur चा पैरा आहे अक्षय शिवाजी मोरे कोडोली, सातारा राजधानी एक्सप्रेसचा चपचित्ता म्हणून ज्याची ओळख आहे असा बलमा. तर मित्रांनो, पैरा हा 100% फिक्स आहे. तर मित्रांनो, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.